हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
खरं तर आजरा शहर हे आमच्यासाठी आमचा सन्मान आहे आणि या शहरातल्या बायांना, आया बायांना कालच जागतिक महिला दिन झाला आणि या जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर हा मोर्चा काढावा लागणं ही अत्यंत खेदाची आणि दुर्दैवी अशी घटना आहे. मला असं वाटतंय 27 कोटी रुपये जी योजना म्हणजे आजऱ्यातल्या प्रत्येक बाईला, प्रत्येक आमच्या आया बहिणीला घर बसल्या जवळजवळ 12 तास पाणी मिळालं असतं, इतके या योजनेचे पैसे इथं मध्ये आले होते. हे पैसे कुठे गेले असा खरा तर प्रश्न आहे. म्हणजे 27 कोटी रुपये मध्ये आजऱ्यासारख्या एका छोट्या शहराला जर 27 कोटी रुपये खर्च घालून सुद्धा पाणी मिळत नसेल तर मग आमचे पैसे गेले कुठे असा प्रश्न एकमुखाना एक आवाजामध्ये खरं तर आपण विचारला पाहिजे. पैसे दिले, चूक सरकारची नाही. मुद्दा लक्षात घ्या, चूक सरकारची नाही, चूक इथल्या प्रशासनाची आहे. या प्रशासनाने आणि इथल्या सत्ताधाऱ्याने ज्या पद्धतीनं संगनमतानं जो काही व्यवहार केलेला आहे या व्यवहारामध्ये चूक आहे. म्हणजे पाण्यामध्ये काहीतरी पाईपमध्ये अडकलेलं आहे आणि हे काय नेमकं अडकलेलं आहे ते आपल्याला शोधावं लागणार आहे. म्हणजे पाणी आमच्या घरापर्यंत यायला पाहिजे, पाणी आमच्या नळातून दारापर्यंत यायला पाहिजे, पण हे पाणी येत नाही कारण या पाण्यामध्ये झारीतले शुक्राचार्य बसलेले आहेत. हे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत हे आजरेकर नागरिकांनी ओळखायला पाहिजे.
आजरा ग्रामपंचायत होती, त्यानंतर नगर पंचायत झाली, पण खऱ्या अर्थानं जर आज आपण बघायला गेलो तर आजऱ्याची फक्त पंचायत आणि पंचायतच झाली. हे आजऱ्याला वाली कोण नाही अशा स्वरूपाची परिस्थिती आज निर्माण झाली आहे. कित्येक वेळा या कॉन्ट्रॅक्टरला या ठिकाणी बोलवलं गेलं, वारंवार सूचना दिल्या गेल्या, तोंडाला पाणी पुसण्याचं फक्त काम या कॉन्ट्रॅक्टरने केलेलं आहे. त्यामुळं आतापर्यंत जे झालं हे बघितल्यानंतर असं वाटतं की दाल में कुछ काला है या पुरी दाल ही काळी आहे. आणि काय आहे हे आपल्या प्रत्येक नागरिकाला माहित आहे. आणि या सगळ्याच्या गोष्टीचा विचार करून येणाऱ्या काळामध्ये आपण त्या पद्धतीनं ही जी काही मंडळी आहेत यांना कुठं घेतलं पाहिजे याचा विचार करून आपण काम केलं पाहिजे.
आणि जुन्या पाईपलाईनचं आहे हे आपल्याला माहिती असावं. हे पाणी 27 कोटीच्या पाईपलाईनचं नाही. त्याचबरोबर एक स्पष्टीकरण काल आलं की उद्यापासून मुबलक म्हणजे टायमिंगला दोन दोन वेळ मिळणार. हे आताच कसं झालं? गेल्या 2 वर्षापासून ही स्कीम, हेच पाईपलाईन, मग पाणी का नव्हतं? आता दोन वेळा पाणी येणार याचा अर्थ आहे कारण, याचं कारण म्हणजे आपला हा मोर्चा की काळ्या यादीतला हा कॉन्ट्रॅक्टर, ब्लॅकलिस्टमध्ये कॉन्ट्रॅक्टर हा आणला, हा ब्लॅकलिस्टेड कॉन्ट्रॅक्टर आणणारा आका कोण हे आजरेकरांना समजायला पाहिजे. त्याचबरोबर आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आमची आजरेकरांची 2 वर्षाची पाणीपट्टी माफ करा. तुम्ही पाणी आम्हाला दिलेलं नाही आणि रेग्युलर पाणी नवीन स्कीमचं कधी चालू होणार हे आम्हाला येऊन सांगा.